हाय, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आहे प्रिया आणि आज सुट्टी होती, बाहेरचं काही काम नव्हतं, पण घरातली कामं तर रोजचीच असतात. सकाळी उठल्यावर नेहमीसारखाच दिवस सुरू झाला. स्वयंपाक केला, घर आवरलं आणि मग बाकीची कामं. कपडे धुतले, भांडी घासली, कपडे वाळत घालते. हे सगळं करताना मनात काही खास नव्हतंच, पण हळूहळू विचार सुरू झाले. रोज तेच काम, तेच वेळापत्रक. कधी कधी वाटतं आपण यातच अडकून राहिलोय का? कुणाला सांगता येत नाही, पण मनात थोडं नकारात्मक येतच ना. आपण एवढं सगळं करतो, पण कुणाला त्याची जाणीव आहे का, असा प्रश्न पडतो. हे विचार आले म्हणजे आपण कमकुवत आहोत असं नाही, हे खूप जणांच्या मनात येतं, पण आपण त्याबद्दल बोलत नाही. मग नंतर घरात भांडी होती, ती घासून घ्यावी म्हटलं, पण नळाला अजून पाणीच आलं नव्हतं, त्यामुळे ती भांडी तशीच ठेवली. मनात म्हटलं संध्याकाळी घासू, पण लगेच दुसरा विचार आला, आपण कामं पुढे ढकलतोय का असं वाटलं आणि थोडं अपराधी वाटलं. गृहिणी म्हणून काम स्वतःवरच खूप प्रेशर घेतो. सगळं वेळेत नीट परफेक्ट व्हायलाच हवं असं वाटतं, पण खरं सांगायचं तर आपण मशीन नाही, आपण माणूस आहोत. थकणं, कंटाळणं, नकारात्मक वाटणं हे सगळं नॉर्मल आहे. मग म्हटलं बघता बघता वेळ गेला, चार वाजले. चार वाजता चहा केला. त्यावेळेला मन जास्तच विचारात गेलं. आपण स्वतःसाठी काय केलंय, आपली ओळख फक्त घरकामापुरतीच आहे का, असा प्रश्न पडतो. हेच निगेटिव्ह थिंकिंग असतं. ते एकदम येत नाही, हळूहळू मनात घर करतं आणि आपलं आपण लक्ष दिलं नाही तर ते आपल्यावर हावी होतं. पण इथेच थोडं थांबायला हवं. स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा की मी दिवसभर काय केलं? फक्त काय राहिलं यावर नाही, तर काय केलं यावर लक्ष द्यायला हवं. खूप बेस्ट टाईम म्हणजे माझ्या या झाडांसोबत माझा वेळ घालवणं. मला जरा काही निगेटिव्ह वाटलं, जरा नाराज असल्यासारखं वाटलं तर मी या झाडांजवळ येते. खूप छान फील होतं त्यांच्यासोबत. स्वतःला ओळखणं म्हणजे मोठमोठ्या गोष्टी करणं नाही, रोजच्या कामातच स्वतःला बघणं, स्वतःला समजून घेणं असतं. आपण घरासाठी करतो, कुटुंबासाठी करतो, पण त्यात स्वतःला विसरतो. सेल्फ लव्ह म्हणजे काय? महाग गोष्टी घेणं किंवा बाहेर फिरणं नाही. सेल्फ लव्ह म्हणजे कधीतरी स्वतःला म्हणणं, तू जे केलंस ते पुरेसं आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. तर माझ्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी, मुमेंट सगळे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय.